मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातील गणपतीच्या देखाव्यांची. येवल्यात नरसिंह अवताराचा थरारक देखावा सादर करण्यात आला असून हिरण्यकश्यपूचा संहार व भक्त प्रल्हादाची भक्ती पाहण्यासाठी गणेश भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. गणेश उत्सवानिमित्त येवल्यात विविध मंडळांनी विविध देखावे सादर केले आहेत. गणेश उत्सवाचा पारंपरिक उत्साह यंदा येवल्यात संत गजानन मंडळाच्या वतीनं सादर करण्यात आला. नरसिंह अवताराचा सजीव देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली असून धार्मिक वातावरणात भक्तिभाव, थरारक सादरीकरण आणि अप्रतिम सजावट यांचा सुंदर संगम मंडळाने उभा केला आहे. भक्त प्रल्हादाची अढळ श्रद्धा, हिरण्यकश्यपूचा स संहार व नरसिंहाचा क्रोधावतार प्रसंगाचं सादरीकरण गणेश भक्तांची मनं जिंकून घेत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
श्री संत गजानन महाराज यावर्षी नरसिंह अवतार जिवंत देखावा सादर सादर करत आहे. यामध्ये भक्त प्रल्हादाची भक्ती आणि हिरण्यकश्यपूचा वध या ज्वलंत देखावामध्ये दाखवण्यात आला आहे. आपण या देखाव्याचा लाभ घ्यावा व दर्शन असावे. धन्यवाद.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.